सर्व वास्तुप्रेमींना नमस्कार. शनिवारी चुकूनही खरेदी करायच्या नाहीत या सर्व गोष्टी, नाहीतर होतील महाभयंकर दुष्परिणाम. शनिवार हा सर्वांचा सुट्टीचा दिवस. शनिवार रविवार बरेच लोक फिरायला बाहेर जातात किंवा खरेदी करायला बाहेर निघतात, पण त्यावेळी काही गोष्टी महत्त्वाच्या त्या खरेदी करू नयेत की त्यांनी आपल्या सुरळीत चाललेल्या घरात किंवा कामधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, जीवनामध्ये दुष्परिणाम होतील. शनिदेवता ही न्यायाची देवता. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी हा बलवंत आहे, चांगला आहे, त्यांना शनिदेवता ही मालामाल, धनसंपत्ती व आरोग्यप्राप्ती सर्व गोष्टी देते. पण ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनी हा खराब आहे त्या व्यक्तींना बऱ्याच समस्यांना, बऱ्याच अडथळ्यांना सामोरे जावे लागते. तसेच शनिदेवता ही न्यायाची देवता आहे. तुमच्या केलेल्या कर्मांची परतफेड शनिदेवता करते. तुम्ही चांगली कर्म केले असतील तर त्याची चांगली परतफेड होईल व वाईट कर्म केले असतील तर त्याची वाईट परतफेड होईल. शनी जस्टिस, न्याय. शनी हा न्यायदेवता आहे. त्यासाठी शनिवारी चुकूनही या गोष्टी खरेदी करायच्या नाही, त्या आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शनिवारी चुकूनही लोखंडाच्या वस्तू खरेदी करू नका, कारण की शनिदेवताला लोखंड हे प्रिय आहे. लोखंड खरेदी केल्याने तुम्हाला बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते. सुरळीत चाललेली कामं सुरळीत न चालता कामात अडथळे यायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, शनिवारी चुकूनही चप्पल, शूज या गोष्टी खरेदी करू नये. त्यांनी चप्पल, शूज खरेदी केल्याने आपल्याला आरोग्याचे, हेल्थचे प्रॉब्लेम सुरू व्हायला सुरुवात होते. शनिवारी चुकूनही मीठ खरेदी करू नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये व घरातील सदस्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते व आपले विचारही नकारात्मक होतात. शनिवारी चुकूनही मोहरीचं तेल खरेदी करून घरी आणू नये. तसे केल्याने तुम्हाला आजारपण व एक मोठ्या प्रकारच्या आजाराला देखील सामोरे जावे लागते. तुम्ही शनिवारी शनीच्या मंदिरात तेल अर्पण करत असाल तर ते तिकडे घेऊनच तिकडे अर्पण करावे. शनिवारी चुकूनही काळ्या रंगाचे कुठल्याही वस्तू खरेदी करू नये, कारण की काळा रंग हा शनिदेवतेला प्रिय आहे. तसे केल्याने देखील आपल्याला बरेच दुष्परिणाम होतात.
शनिवारी या गोष्टींची खबरदारी सर्वांनी घ्यावी. असेच वास्तू व ग्रहांबद्दल नवीन नवीन प्रकारच्या माहिती व व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.